बहुमत निसंदेह निसंकोचपणे बहुमत हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांना मिळत यात कुणाच्या मनात काही शंका असण्याचं काही कारण उमेदवार आहे बावन उमेदवार सांगितलं शासन म्हणते हे तुम्हालाही माहिती आहे महिला उमेदवार आहेत काही कारणास्तव अजून काही उद्या स्कृपनीच्या दृष्टिकोनात काही कागदपत्र वगैरे गोळा करायला गेले तुम्हाला माहिती आहे लोकमतात लोकमतात आपण महाराष्ट्रात आहोत मी तुम्हालाच पाहत होतो तुमच्याकडं नोंद नसेल कदाचित पहिल्यापासून आहे तुमच्याकड त्याच्या तारखा द्याव्या लागतील प्रत्येकाच्या मी तुम्हाला कळवतो म्हणलं शिवसेना शिंदे गट आहे आणि जगताप भीत आहे ते शिवसंग्रामचे आप्पा कोलंगडे आहेत तिथं तुमच्या समोर आहेत सुहास पाटील आहेत सुहास आहेत का सुहासही आहे भैया ऐन वेळेला जे सोडून गेले त्यामुळे पक्षाचा सा रस्ता साफ झाला तर तुमची अडचण दूर मला वाटतं ही उपस्थिती तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊन जाईल तुम्हाला रस्ता येताना साफ वाटला का अडचण आली वर येताना हे तुम्ही सांगू शकता शकाल यथावकाश ती यादी तुमच्याकडे ठेवतोय ज्या दिवशी छाननी होईल आणि आपलं छाननी झाल्यानंतर ची तारीख संपायच्या अगोदर आपल्याला कळवूया अजूनही चर्चेत आहेत काही चर्चेत तुम्हाला की मी तीन चार दिवसात हे सगळं काही उभा करण्याची ही वेळ आली होती आणि म्हणून अजूनही काही चर्चेत आहे की कुणाला हे ही जागा पाहिजे कुणाला ती नको चर्चेत आहे नारा दिला होता ज्या काही घडणारी किंवा ज्या काही घडामोडी घडल्या त्यामुळं अलायन्स करण्याची आणि सगळ्यांना सोबत जो वाटा घातली त्यांना जीवन ना नाही त्यामुळं नाही मित्र पक्ष राज्यातही आहे तिथंही आहे शिवसेनेला किती जागा सोडल्या सांगितलं ना तुम्हाला तुम्ही लक्ष द्या मी असं म्हंटल की छाननीच्या वेळेस चर्चेत ना आपण हा निर्णय करूया चर्चेत ना करायचा आपल्याला आपल्याला वेळ कमी मिळाला ना तीन दिवसात

आहे की हे उमेदवार जे काही हितलचे आहेत हे बसून चर्चेत नाही उमेदवार निश्चित केलेले अध्यक्षपदाचा जो काही उमेदवार आहे राज्याचे जे काही नेते मंडळी आहेत सगळ्यांची नेते मंडळी यांनी इतरचा सर्वे केला सर्वे करणारी यंत्रणा डिझाईन बॉक्स म्हणून जे काही राष्ट्रवादीची उत्तर भारतातली एक यंत्रणा आहे त्यांनी सर्वे केला आणि त्यावेळेस मी नव्हतो मी बाहेर होतो परंतु विजयच्या आपलं सॉरी अध्यक्षांच्या मोबाईलवर निरीक्षक संजय दौंड अध्यक्ष यांच्या सगळ्यात आणि किमान एक पाच सात जण होते त्यांच्या मोबाईलवर दादांनी फोन करू दादांनी केला राजेश्वर चव्हाणांच्या मोबाईलवर दादांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की या सर्वे मध्ये या उमेदवाराच्या संदर्भातलं नाव निश्चित केलेलं आहे आणि अशा पद्धतीने पद्धतीनं अध्यक्षाचं आपल्या सोबत आहे का नाही कालपर्यंत सोबत रिपाई नाही त्यांची नाराजी असू शकत संजय बोललं पाहिजे ते बोलूया निवडणुकीनिमित्त बीडमध्ये पंडित बिरुद्ध क्षीरसागर हा संघर्ष निर्माण झालाय तर गेवराई मध्ये देखील तुम्ही आहे की पवार आहेत आणि पटेल आहे ते एकत्र आले या सर्व बाबींना तुम्ही कसं उत्तर देताय कारण की नवा देवराईचं उत्तर तुमच्याकडे कशी असेल असं वाटतं मला दोघे एकत्रित झाले ते एक दहा वर्ष आमदार होते एक पंधरा वर्ष होते ते दोघे एकत्रित एक होत आहेत त्याचं उत्तर मला वाटतं तुमच्या पैसे हे सगळं मी सांगावं तुम्हाला असं वाटतं का परत एकदा येऊ हो। ते सगळे एकत्रित यावे कालपर्यंत जे म्हणत होते की मी निवडून अपक्ष उभा राहणार आहेत तर म्हणजे त्यावेळेसचे विद्यमान आमदार अपक्ष उभं राहिले ते म्हणले आप, मी निवडून आलो तरी मी भाजपात जाणार नाही बोर्ड फाडणारे अजूनही ते चेहरे समोरच आहे आज भाजपात जाण्याचं दोघांनाही तडजोड करून भाजपात जाण्याचं का त्यांच्यावर वेळ यावी काय नाही हे त्याचा आपण विचार केलेला बरं राहील काय माहिती त्यांना विचारलं पाहिजे हो नाही नाही बालाजी एक पंधरा वर्ष आमदार होते मंत्री होते आणि एक दहा वर्ष तर तडजोड झाल्याशिवाय दोघे दोघे एकत्रित बसलेले नाहीत तुम्ही शोधून काढली पाहिजे सगळंच आम्ही करायचं असं कसं होईल काय तुम्ही केलं पाहिजे काय आम्ही केलं पाहिजे फार दिवसानंतर भेटलोय आपण प्रश्नच मार्गी तुमच्याकडे जे उमेदवार आहेत ते रनिंग नगरसेवक होते महाड त्यांच्या वार्डमध्ये पाहिलं तर ती समस्या आहे तुमच्याकडे सत्ता प्रश्न मार्गी लागणार आहेत जनतेसमोर काय विजय असणार आहे मूळ राज्याचे उपमुख्यमंत्री विद्यमान आणि आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री दादा यांच्याबरोबर चर्चा केली असता हे तुम्हाला स्पष्ट दिसत त्यांचं विजन शहरातले प्रमुख नव्वद टक्के ट्रॅफिक असणारे रस्ते त्यांनी म्हणजे निश्चित केलेले की शहरात एकूण ज्या रस्त्यांवरची नव्वद टक्के ट्रॅफिक वाहते पहिल्यांदा त्या रस्त्याच्या संदर्भातला निर्णय ते करतायत पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात आणि सगळ्यात महत्वाचं स्वच्छता या तीन बाबी महत्वाच्या आहेत त्याच्यापेक्षा वेगळं काय असू शकलं असं वाटत शहर हे व्यावसायिकांचं शहर आहे मायक्रो मायनॉरिटी हिता आलेली आहे आपण जे बारा ऊस ऊसतोडीला जाणाऱ्यांचं यांच्यातलं प्रमाण अत्यल्प आहे त्यांना काय पाहिजे सामाजिक सुरक्षा पाहिजे मला वाटतं राज्याचे उपमुख्यमंत्री ते आहेत दादा आणि आपले पालकमंत्री या तीन बाबी देणं हे सहज शक्य होईल स्वच्छता पिण्याचं पाणी रस्ते आणि सामाजिक सुरक्षा व्यावसायिकांना काय पाहिजे त्यांना संधी पाहिजे एक सामाजिक सुरक्षा पाहिजे लहान लहान समाज आहे संख्येनं आणि या समाजाला सुरक्षा देण्याचं काम आहेच आहे प्रशासनाच तेवढं काम निश्चित करत फार माझा संपूर्ण फार मोठा एजेंडा घेऊन आपण चालत नाही आणि जरूर हे काम करायचे आता हे का नाही झाले म्हणून आपण जे काही विचारत होता ते दुसऱ्या प्रेसला आपण विचारलं पाहिजे आपण आपण त्या पाहिजे आणि आपण मला खात्री आहे तुम्ही विचारताल म्हणून कारण मी सोशल मीडियामध्ये पाहतो सगळ्याच बाबी तपासून असं माझं मत आहे संघर्ष असं मला ते असं की बाहेरन काही लोक आणि त्याच्यामुळे राजुरी काय बीड काय गेवराई काय राजुरीहून येणारे बाहेरचे गेवराई आणि मला असं वाटतं राजुरीकरांच्या अगोदर गेवराईकर इथं आलेले आहे आता त्याला साक्षीदार जे काय त्या त्या घरातले आमच्या घरातले सगळ्यात ज्येष्ठ जे काय दादा ते इथं आहेत कैलासवासी काकू इथं नाहीये त्या सांगू शकले असते की कोण अगोदर बीडला आल्याने म्हणून हा प्रश्न वादाचा होऊ शकेल सागरसागर चर्चेत आहेत की अजितदा येऊ लागलेले आहेत आणि त्यांनी जर प्रवेश केला तर पुन्हा पहिले माडे बंद होत मला वाटतं हे पाहायला पाहिजे तुम्ही पाहायला पाहिजे तपासून मला माहित नाही यात मग काय आता ते निर्णय कमाल ते निर्णय श्रेष्ठीने घेण एक मुद्दा उपस्थित केला आणि तो आम्हाला पटला सुद्धा दादा पालकमंत्री झाल्यानंतर शहराचा विकास सर्वांना पण त्या विकासासाठी विकास, विकासा विकास करणारे किंवा रस्ते बांधणारे नाऱ्या बांधणारे सुद्धा बारामतीचे कॉन्ट्रॅक्टर असावेत अशी चर्चा सुरू आहे आणि ते आहेत चर्चा आणि वास्तव फरक आहे फार मोठा अंतर आहे चर्चा आणि वास्तव मध्ये अंतर आहे असं काही घडलेलं दिसलं का तुम्हाला बारामतीचे झाल्याचे लोक बोलतायत ना लो बोलता येत नाही दाखव ना आपल्याकडे नाल्या आणि रस्ते काय सुरु सर बोल निवडणुकाच्या अनुषंगाने सामाजिक सुरक्षा स्वच्छता विषय केला मात्र जोपर्यंत नेते बसत होते त्यावेळेस त्यांना राजकीय सुरक्षा देण्याचं काम काम लो आता हो खुछी ला, खुछी ला जे वैस जे आहे तुम्ही काही विषय योग्य प्रचार करायला पालकमंत्री महोदय येतील ते त्यांना विचारलेलं बरं नाही मी विद्यमान नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भातले आपले जे काही सुरेश प्रश्न असतील मला नाही साहेब पंडित कुटुंबीय करीत नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि जो समोर असेल भारतीय जनता पक्ष आमचा पक्ष कुठल्याही कुटुंबावर चलत नाही कुठलंही कुटुंब सोडून गेलं आज आता काल परवा तरी चालेल पण पक्ष संपत नसतो बॅनर आहे घड्याळाच आहे म्हणून कुणी असं समजायचं नाही की माझ्या घरावर हा पक्ष चालतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कार्यकर्त्याच्या श्रमावर त्याच्या निष्ठेवर त्यागावर चालणारा पक्ष आहे तुम्ही दरवेळेस ऐका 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 मी कालच आपल्याला बोललो की आपण चौथा खांब आहे कि ह्या व्यवस्थेमध्ये लोकशाही व्यवस्थेमध्ये नेमकं तुम्हीच समाजाला दिशा देणारी माणसं असे जे प्रश्न विचारलात की पण मी आणि क्षीरसागर नो हे मान्य नाही आम्हाला नाही आमचं ऐकायला कधी क्षीरसागर त्यामुळे त्यांना हा प्रश्न विचारला पक्षाची निवडणूक आहे पक्षाचा कार्यकर्ता आणि पक्षानं दिलेली जबाबदारी जी काय ती पार पाडणं आमचं सांगितलं तुम्हाला प्यायचं पाणी मूळ आपले रस्ते इतके भयंकर आहे प्यायचं पाणी रस्ते स्वच्छता आणि सामाजिक सुरक्षा या बीड शहराचे हे व्यवहार वाढणं गरजेचं आहे व्यावसायिकांना संधी मिळणं गरजेचं आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट महत्वाचं आहे <laughs> बरोबर तुम्हाला संधी विचार ना नाही नाही दत्ता भाऊ तुमचा प्रश्न एकदम बरोबर आहे कारण भरवशाच्या मशीन लाद दिल्याच्या नंतर बाजूच्या माणसाचा घरीच पाव येऊन बसलेली असते चहा पाण्याला मग शेजारी पटकून जावं लागते दुधानावर कारण त्याच्या पेक्षा उत्तर नंतर मी बोला

आणि संजय दौंड आणि राजेश्वर चव्हाण हे पक्षाचे निरीक्षक म्हणून ते होते राजेश्वर चव्हाण या दोघांनी जे काय अनेक लोकांच्या मुलाखती घेतल्या बैठकी घेतल्या विजयनी यांनी या सगळ्यांनी या, या बैठकी घेतल्या लोकांशी चर्चा केली पण अध्यक्षाचा उमेदवार हा योग्य उमेदवार असावा आणि त्यांना वाटत होतं की सर्वे करून या संदर्भातला निर्णय व्हावा म्हणून त्यांनी यांना कळवलं होतं की तो सर्व डिझाईन बॉक्स नावाच्या एका कंपनीनं तो सर्व्हे करावा आणि त्या संदर्भातला निर्णय करावा की त्यांची भूमिका नाही या अगोदरची वगैरे सोडत्या आता जे घडलंय ते सांगितलं जबाबदारी आपण सामूहिक सामूहिक कुठे आमदार इथं आहेत विजय इथं आहेत मी तिथे जर इथं कुणाला वाटलं ही एक सभा ते तिथं जातील आणि मूळ अध्यक्षांनी सांगितलेलं ही बीड नगरपालिकेची निवडणूक पुन्हा पंडित चव्हाणांवर निर्भर असणारी निवडणूक नाहीये पक्षाचा कार्यकर्ता असं होत नाही तीन दिवसात असे बावन लोक ताकदीचे उभा करणं इतकं सहज नाहीये नाही <laughs> बोलतील तुमच्याशी चर्चा करतील हो तुम्ही काळजी करू नका संजय तुम्हाला काही शंका आली संजय की बोलत चालत

पक्षाला पाच नावं पाठवली होती त्याचा निर्णय पक्षांनी करायचा होता इकडं होते तिकडे होते तो, हो हो तो कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसचा अशा प्रकारच्या जे काही बाहेर हे करतो राष्ट्रवादी काँग्रेसचा स्ट्रॅटेजीचा भाग असू शकतो <laughs> पण ते आम लोकांसाठी होता आता पत्रकार सुद्धा त्यात गुंतले गेले नगराध्यक्षांच्या उमेदवारांनी सर कोणत्याच पक्षाकडे मुलाखत किंवा खात्री आहे नाही आता इथं ज्या वेळेस उमेदवारी दिलेली आहे एका खात्री लायकच व्यक्तीला आपण देऊयात ना कसं कसं करता येईल आपल्याला आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब महायुतीमध्ये आपण राहावं महायुतीमध्ये जर कुठला पक्ष नसल जो पक्ष आपल्या बरोबर युती करत त्याच्याबरोबर युती आणि युवती समाधानकारक आपल्या जागा जी आपल्याला ज्या पद्धतीने आपल्या समाधानकारक ती त्याच्याबरोबर राहा आणि आता समाधानधारक माझ्या बरोबर भाजप बरोबर बैठक झाली माझी मध्ये आपले तीन पक्ष होते त्याच्यात दोघांबरोबर माझी चर्चा नाही दोघांकडे मी याद्या दिल्या समाधान माझं इथं झालं मी ह्यांच्याबरोबर जो जे माणसिक तो ते

पक्ष ठरवल तो आणि तुमच्या मनात जे काय आहे ते पक्ष आता कळ सांगितल्याशिवाय मला का सांगायचं भैया साहेब शेड्यूल कास्ट साठी सुटली तुमच्या मनातल्या शंका दूर होतील शेड्युल शेड्यूल साठी जागा सुटली बीड बीड नगरपालिकेसाठी अध्यक्षपदासाठी अध्यक्षपदावर निवडून आल्यानंतर त्या विशिष्ट समाजात ते बदल होईल का मला मी तुम्हाला मग सांगितलं की हे तीन म, तीन मुद्दे महत्वाचे की जिल्ह्याचे पालकमंत्री दादा आहे आणि मूळ आपल्या अजूनही बीड शहरात आता नव्वद टक्के ट्रॅफिकचा रस्ता म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्यापासून आपण वेशी पर्यंत पहा रस्ता कसा झाला बलभीम चौक ते इकडं पर्यंत पहा त्यानंतर सिद्धिविनायक पहा सिद्धिविनायक कॉलनीला जाणारा रस्ता तर पलीकडून येणार शहरातले रस्ते इतके बखाल झालेले शहरातल्या स्वच्छतेवर सो फार मोठा एक प्रश्नचिन्ह आहे हे सगळे मुद्दे जे काय इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशन अबर मध्ये येत आहे हे काम व्हायला हो पाहिजे ना आता या या प्रश्नाचं उत्तर अजूनही तुम्हाला जर मिळालेलं कायम उम्मेदवार शहर प्रकार है दोन दिन आमदारहर एवं खाने के कुनाथ घेल मत नदस्य होते नगराध्यक्ष कधी नव्हते हा प्रश्न एक कदाचित तत्कालीन त्या लोकांनी यांचं ऐकलं न ऐकलं याचा आपण विचार करावा लागतो पण आज अनिल अनिल इथं जे काय बरोबर आहे त्याच्यामुळं आमचा विश्वास याच्यासाठी वाढलेला आहे की नगर विकास खातंही एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे आणि त्याच्यामुळं जिल्ह्याला आपलं शहराला मिळणारा निधी हा अधिकचा असेल काम आधी चांगलं होईल आणि हे जे काही प्रश्न आहेत तुम्ही म्हंटले की हे अनुत्तरित राहणार नाही आता माग का झालं नाही आणि आपण मोकळा श्वास घेऊन संजय आता बोलतायत त्यावेळेस का बोलला नाही असं मला म्हणता यायचं नाही संजय काय बोलतो नाही चार वर्षात तुम्ही भरपूर बोललात संजय पण त्यावेळेस प्रशासक होता बॉडी असताना बोलायला पाहिजे होत पुढचा प्रश्न आहे प्रशासक आपण संकेत आहोत दहा महिन्यात संजय दहा महिन्यात नगराध्यक्षा उमेदवारी मागितली होती का, का नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत तुमचे त्यांनी तुम्हाला उमेदवारी मागितली होती नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे म्हणजे ची बैठक नाही नव्हती प्रेस आहे आता तुम्ही काही जर बोलायला तुमच्या आपसप्त चर्चेचा याला अर्थ नाही मी म्हणलं ना राष्ट्रवादी काँग्रेसची ती स्ट्रॅटेजी होती ही स्ट्रॅटेजी होती भाई नगर नगराध्यक्ष झाल्यानंतर प्रत्यक्ष नगराध्यक्ष कारभार करणार आहे का त्यांच्या बाबतीचा दुसरा कोणी अगोदरचे काय अनुभव आहेत हो आपले <laughs> प्रत्यक्ष नगराध्यक्ष कधी तुम्ही बसणार तुम्ही आधी दादा सोबत काही दिवस काळ घाल का बी प्रति प्रश्न पत्रकारांना जे पुस्तकी जे दादा आपला काय सवाल लागत आहे काय 13 नाते आज शून्य मध्ये 35 वर्ष या एका कुटुंबवान त्या शहराला बकाल करण्याचा विडा उतरला होता तो पूर्ण केला त्यामध्ये अनेकदा बदल करण्याचे अनेकांनी प्रयत्न केले परंतु दुर्दैवाने त्याला यश आलं नाही जे काय पुढं काम झालं प्रशासकांच्या काळामध्ये आता हे सरकार काम नाही बसल्या दृष्टीने आम्हाला असं वाटलं की राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर जर आपण युती केली शिवसेने बरोबर जर तर निश्चितच या शहराचा बकालपणा कमी करण्यामध्ये

तुमचं जागा वाटत हा मुद्दाच नाही कोण किती जागा घेतोय हा मुद्दा नाही हे मुद्दा आहे की हे बदलतायत का यांनी शहराच शहराचं वाटोळ केलं त्यांना बदलण्याची संधी आलेली आहे जनता त्या विचारात आहे त्यामुळे आम्ही आलो कदाचित आम्हाला जागेचा आमच्याकडे प्रश्न आम्हाला फक्त अध्यक्षांना काय बोलायचं का हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव